हल्ली कोणत्या वाढदिवस कार्यक्रमात तलवार चाकूने केक कापण्याचा आजच्या काही तरुणाईत एक फिल्मी आणि भाईगिरीची फॅशनच झाली आहे. मात्र असे घातक शस्त्रे हातात बाळगून सोशल मीडियावर अपलोड करणे म्हणजे समाजात दहशत निर्माण केल्याने कायद्याने गुन्हा असतो. मात्र आजही काहींना कायद्याची भीती दिसून येत नाही. अशा स्वतःला बहाद्दर समजणाऱ्याने अमरावती शहरातील गाडगेनगर हद्दीतील एका वाढदिवसाच्या कार्यक्रमात जाऊन चक्क हातात तलवार आणि चाकू घेऊन फोटो फेसबुक अकाउंटवर अपलोड केले, तर दुसऱ्या हातात बिअरची बॉटलचा एक फोटो व्हायरल केला. अशातच शहरात दहशत पसरवीत असल्याच्या कायद्याअंतर्गत शहर गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने मात्र त्याला तात्काळ शोधून काढले. शहर गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्यासह त्यांचे पथकांनी अट्टल गुन्हेगारांचा शोध घेऊन धडक कारवाईचा सपाटा सुरू केला आहे. सहा ऑगस्ट रोजी कपिलवस्तू नगरात राहणारा अडतीस वर्षीय संतोष चतुर्भुज बजाज याने फेसबुक अकाउंटवर तलवार व चाकू घेऊन फोटो पोस्ट करून दहशत पसरविण्याचा प्रयत्न केला. यावर पथकाने त्याचा शोध घेऊन त्याच्या घरातून एक तलवार व चाकू जप्त केला. आरोपी विरुद्ध गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे कलम चार पंचवीस आर्म ॲक्ट सह कलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. कोणीही अवैधरित्या शस्त्रे बाळगून तसेच त्यासोबत फोटो तथा व्हिडिओ काढून सोशल मीडियावर प्रक्षेपित केल्यास त्यांच्यावर प्रचलित कायद्याप्रमाणे कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा पोलिसांनी नागरिकांना दिला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, पोलीस उपायुक्त रमेश धुमाळ यांच्या आदेशाने गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक Mahesh Ingole, Amol Kadu, A S I Mahendrasingh Yevatikar, Gajanan Devale, Vishal Wakampanchar, Astik Deshmukh, Manoj Thosar, Zaheer Shaikh, Sangram Bhojane, Atul Sambhe, Yogesh Pawar आदींनी केली.